नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हे जे हरभऱ्याच्या अलीकडचा तुम्ही हे गहू बघत आहात, ह्याला पाणी चालू केलेलं आहे. याला पहिल्यांदा आपण जे युरिया खताचा डोस दिलेला आहे तर हे त्याला भोगलेला आहे व डबल ह्याला पाणी सुरू आहे. परंतु हे जे हरभऱ्याच्या आता ते पलीकडचा जो गहू बघत आहात त्याला आपण ज्यावेळेस आपण लावला होता त्याच वेळेस डोस दिलेला होता. परंतु आता आपण हे याच्यामध्ये युरिया टाकून नंतर सायकल कोळपं चालवणार आहोत, जेणेकरून जे आपलं युरिया जे खत आहे हे पण त्यामध्ये मिक्स होईल. इथं हे युरियाचं पोतं आहे, अर्धा आपला टाकून झालेला आहे युरिया, परंतु आता हे अर्धा इकडं पलीकड पण टाकायचा राहिलेला आहे. जसं पलीकड पण युरिया टाकल्यामुळं आपल्या गव्हाला म्हणजे जास्त फुटवा झालेला आहे, तसं इकडं पण होणार आहे. तिकडं टाकलेला होता पण इकडं टाकायचा राहिला होता, तर आता आपण युरिया इकडं आता इथून इकडं राहिलेला आहे, तर आता आपण टाकणार आहोत. हे आता आपण टोपल्यामध्ये खत घेतलेलं आहे, आता हे आपण टाकणार आहोत. दोन्हीकडचा पण आपला गहू पाण्याला आलेला आहे, पलीकड पाणी सुरू आहे व इकडं सायकल कोळपं हाणून व अगोदर युरिया खत टाकूनच आपण सायकल कोळपं चालवणार आहोत त्याच्यामध्ये, जेणेकरून आपला जे खत आहे ते पण मिक्स होईल व जे थोडंफार जे गवत आहे ते पण निघून जाईल. त्यासाठी अगोदर आपण सायकल कोळपं हाणूनच त्याच्यामध्ये पाणी सोडणार आहोत.
हे हरभऱ्यापर्यंत आपण इथं कोळपं, सायकल कोळपं जे होतं ते चालवलेलं होतं आणि इकडं पण आपण सायकल कोळपं चा चालून म्हणजे पूर्ण ह्यातलं ग गवत ते जे होतं ते काढलेलं होतं, म्हणून ह्याला पाणी सुरू केलं आहे. परंतु तिकडं आपलं जे आहे ते सायकल कोळपं हाणलेलं नाही, त्यामुळं त्याला अगोदर सायकल कोळपं हाणून आता खत तर टाकायचं झालेलं आहे. खत खत टाकल्याच्या नंतर आता आपण सायकल कोळपं घेऊन येऊ व त्याच्यामध्ये सायकल कोळपं चालू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.